मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या dk teachers support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, Digi Locker या ॲपच्या वापराबाबत आपल्या सर्वांना कदाचित सूचना मिळाल्या असतील किंवा मिळाल्या नसतील तरीसुद्धा Digi Locker वापरणं अत्यंत फायदेशीर आहे. ते कसं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. आणि जर तुम्हाला Digi Locker वापरायचं असेल तर त्यासाठी खातं कसं तयार करायचं, वेगवेगळे Documents कसे त्यावर अपलोड करायचे किंवा मिळवायचे त्यातूनच, हे सुद्धा आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, Digi Lockerबाबत पहिल्यांदा थोडक्यात सांगतो. Digi Locker म्हणजे नेमकं आहे काय आहे, तर आपली सगळ्या प्रकारची महत्त्वाची कागदपत्र, मग आपल्या शैक्षणिक बाबतीतले असो, आपल्या प पर्सनल बाबतीतले असो, आपले कुठले तरी बँकिंग बाबतीतले असो, आपल्या कोणत्याही बाबतीतली जी आपली Documents आहेत ती एका ठिकाणी सेफमध्ये ठेवली जातात डिजिटल पद्धतीनं. त्याचबरोबर त्याचा वापर तुम्ही कुठेही करू शकता आणि ती अत्यंत शंभर टक्के ग्राह्य मानली जातात. असं जे एक ॲप आहे ज्याला आपण Digi Locker म्हणतो, जे भारत सरकारद्वारा प्रमाणित केलेलं आहे. आणि या ॲपमधलं कोणतंही Documents तुम्ही कुठेही वापरलात तर ते शंभर टक्के ग्राह्य धरलं जातं, खरं मानलं जातं आणि त्याचा तुम्ही वापर करू शकता. ते तर हयात तुमच्याकडं ते सेव्ह राहतं, कुठेही ते गहाळ होत नाही. जरी तुमच्याकडून खरोखर एखादं सर्टिफिकेट जे तुमच्याकडं होतं कागदपत्र स्वरूपात ते गहाळ जरी झालं तर या ॲपच्या माध्यमातून ते तुम्ही परत मिळवू शकता किंवा त्या ठिकाणी तुम्ही ते परत ॲक्सेस करू शकता. तर मित्रांनो, कशा पद्धतीनं हे Digi Lockerचं ॲप आपण वापरायचं, त्याचं खातं कसं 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 तयार करायचं ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आणखीन एक तुम्हाला उदाहरण देतो. जर तुमचं ड्रायव्हिंग लायसन तुम्ही घरी विसरला असाल, तुमच्याकडे नसेल आणि जर तुमच्या Digi Lockerमध्ये जर तुमचं ड्रायव्हिंग लायसन लायसन असेल आणि ते जर तुम्ही Digi Lockerमधलं लायसन जर ट्रॅफिक पोलिसांना दाखवलात तर शंभर टक्के ते खरं म्हणून तुमची सुटका केली जाते. समजा तुम्ही असाच फक्त फोटो काढला किंवा व्हॉट्सअपवरून कोणाकडून जरी मिळवला तुमच्या लायसनचं फोटो तर तो अजिबात ग्राह्य मानला जात नाही. पण Digi Lockerमधला जर तुमचं लायसन असेल तर ते ग्राह्य मानलं जातं. डिजिटल Digi Lockerमधलं आधार ग्राह्य मानलं जातं, Digi Lockerमधलं पॅन कार्ड ग्राह्य मानलं जातं, डिजी लॉक लॉकरमधलं कोविड सर्टिफिकेट ग्राह्य मानलं जातं. Digi Lockerमध्ये तुम्ही कोणतंही शैक्षणिक सर्टिफिकेट जर तिथून तुम्ही मिळवलं असेल तर ते कोणत्याही बाबतीसाठी ग्राह्य मानलं जातं. समजा तुम्ही एखादा कुठला तरी फॉर्म भरणार असाल आणि तिथं काही डॉक्युमेंट अपलोड करायचे असतील, आधार असेल, एखादं सर्टिफिकेट अप अपलोड करायचं असेल तर तुम्ही Digi Lockerमधल्या त्या त्या सर सर्टिफिकेटची किंवा त्या त्या डॉक्युमेंटची लिंक जरी तिथं अपलोड केलात तरीसुद्धा ते ग्राह्य मानलं जातं आणि तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळाला जातो. तर ठीक आहे, आता आपण Digi Locker कसं वापरायचं ते पाहूया. त्यासाठी आपण जाणार आहोत पहिल्यांदा आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. आता प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर आपण सर्च करणार आहोत. बघा, सर्च काय करायचं आहे, Digi Locker. तर त्याचं स्पेलिंग आहे D I G I L O C K E R, हे Digi Locker असं करायचं आहे. आणि सर्चवर गेल्यानंतर आपल्याला इथं बघा दोन नंबरला जे ॲप दिसतंय हे हे ॲप महत्त्वाचं आहे, हे नाही. याचा लोगो आणि कलर बघून घ्या आणि Digi Locker त्याच्या खाली लिहिले असेल National eGovernance डिव्हिजन, या पद्धतीत जे जे लिहिलेलं आहे तेच ॲप आपण इन्स्टॉल करायचं. तर इन्स्टॉलवर क्लिक करूया. इन्स्टॉलवर क्लिक केल्यानंतर ते ॲप इन्स्टॉल व्हायला थोडासा तुमच्या नेटच्या स्पीडप्रमाणे वेळ लागेल.
त्यामुळं मित्रांनो तो वर थांबायचा आहे तुम्हाला आणि ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ते ओपन करायचं आहे. मित्रांनो, त्याच्या आधी हे ॲप इन्स्टॉल होईपर्यंत आणखीन एक महत्त्वाची माहिती, Digi Locker वापरताना तुमच्याकडं तुमच्या आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर आवश्यक आहे, कारण त्याच्यावर ओ टी पी येतो आणि मगच ते ॲप आपलं व्यवस्थित ते सुरू होतं, आपलं खातं सुरू होतं. त्यामुळे डिजी लॉकरसाठी तुमचा आधारशी संलग्न असलेला मोबाईल तुमचा चालू ठेवा, त्याच्यावर बॅलन्स असला तर तो तुम्हाला ओ टी पी येईल. आता हे मी तुम्हाला डाउनलोड झाल्यानंतर ओपन करून कशा पद्धतीने खातं तयार करायचं ते तुम्हाला सांगणार आहे. तर ठीक आहे, हे आता इन्स्टॉल झालेलं आहे, याला आता ओपन करूया. ओपन केल्यानंतर आता बघा हे Digi Locker सुरू होत आहे. जर काही सुरक्षिततेच्या काही दृष्टीनं काही गोष्टी मी इथं हाईड करणार आहे ज्या तुम्हाला दिसणार नाहीत, पण तुम्ही समजून घ्यायचं आहे. आता बघा इथं एवढ्या भाषा दिल्या आहेत, एवढ्या भाषेमध्ये मध्ये तुम्ही हे Digi Locker ॲप वापरू शकता. तुम्हाला कोणती भाषा सोयीची आहे ते तुम्ही ठरवायचं. इथं बाय डिफॉल्ट इंग्लिश सिलेक्ट आहे, तुम्ही मराठी पण सिलेक्ट करू शकता, हिंदी पण सिलेक्ट करू शकता, गुजराती करू शकता. मी इंग्लिशच करतो कारण मला इंग्लिश जरा बरं वाटतं ॲक्सेस करायला. इंग्लिशवर क्लिक करून मी कंटिन्यू इंग्लिशवर क्लिक करतो. आता इथं बघा आपल्याला हे नेक्स्ट नेक्स्ट करायचं आहे किंवा डावीकडे ढकलायचं आहे. ठीक आहे, डावीकडे ढकलतो, नेक्स्ट करतो, परत एकदा नेक्स्ट करतो. आता let's go जोपर्यंत शब्द येत नाही तोपर्यंत आपण हे करायचं. तर let's go let's Gower me click करतो. Let's go केल्यानंतर या पद्धतीची तुम्हाला विंडो येईल, जिथं तुम्हाला खाली गेट स्टार्टेड हे बटन दिसेल. आता इथं तुम्ही बघू शकता, इथं माहिती दिलेली आहे, जवळजवळ पाचशे एकोणसाठ मिलियन लोक हे ॲप वापरत आहेत. पाचशे एकोणसाठ मिलियन म्हणजे ते किती आकडा मोठा आहे बघा. आणि या यांच्या माध्यमातून जवळजवळ एट पॉईंट फोर म्हणजे चार आठ पॉईंट चार बिलियन Documents इश्यू करण्यात आलेले आहेत या ॲपच्या माध्यमातून एवढ्या लोकांसाठी. तर ठीक आहे, ही माहिती होती. आता गेट स्टार्टेडवर आपण क्लिक करूया. गेट स्टार्टेडवर क्लिक केल्यानंतर एक परमिशन द्यायची आहे, ती परमिशन दिली. परमिशन दिल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे सिम कार्ड्स आहेत, जेवढे मोबाईल नंबर आहेत ते तुम्हाला दिसतील. आता इथून तुम्ही एक मोबाईल नंबर निवडायचा आहे ज्याच्यावर तुमचा ओ टी पी येणार आहे. आता शक्यतो इथं तुम्ही आधारशी संलग्न असलेला तुमचा मोबाईल नंबर निवडा आणि कंटिन्यू करा. ठीक आहे, मी मोबाईल नंबर निवडला आणि कंटिन्यू केलं. आता इथं माझं नाव आलेलं आहे. आता नाव आल्यानंतर इथं आता आपल्याला क्रिएट न्यू अकाउंटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्रिएट न्यू अकाउंटवर मी क्लिक करतो आणि इथं ओ ओ टी पी येतोय का बघा. तर ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी इथं मी टाकतो. एकच मिनिट, ओ टी पी टाकायचं आहे मला. ओ टी पी झालेला आहे. आता ओ टी पी टाकून व्हेरीफाय केल्यानंतर इथं आता आधार नंबर टाकायचा आहे, जो की तुमचा आधार नंबर तुमच्याकडं तुम तुम्हाला माहिती असल्या पाहिजे. तर आता इथं आधार नंबर मी एंटर करतोय, जो की मी तुमच्या तुम्हाला हाईड केलेला आहे. ठीक आहे, ओके. आधार नंबर टाक आधार नंबर टाकल्याने व्हेरीफायवर मी क्लिक करतो. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर दोन ऑप्शन येतात, आधार फेस ऑथेंटिकेशन आणि आधार ओ टी पी. पहिला निवडला तर तुम्हाला इथं कॅमेरा सुरू होतो आणि तुमचा चेहरा त्याला दाखवावा लागतो आणि फेसवर तुमचं ऑथेंटिकेशन होतं. दुसरा निवडला तर आधारशी संलग्न मोबाईलवर एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी टाकायला लागतो. तर मी दुसरा ऑप्शन निवडतो, आधारशी संलग्न मोबाईलवर ओ टी पी येण्याचा. आणि ओ टी पी इथं मला मिळालेला आहे एकोणनव्वद सत्तावीस झिरो आठ तो ॲटोमॅटिक इथं सेव्ह घेतलेला आहे आणि आपण पुढे गेलेलो. आता वरती माझं नाव आलेलं सुद्धा दिसतंय. आता बघा, तुम्ही इथं enter six digit security pin असं म्हटलेलं आहे. समजा तुम्ही यापूर्वी समजा एखादं बँकिंग गोष्ट वापरली असेल, कशा काही गोष्टी वापरत असाल तर तुमच्या सिक्स डिजिट तुम्ही तिथं पिन वापरत असाल तर तो पिन इथं टाकून बघायचा. जर तो पिन घेतला नाही तर काय करायचं तेही मी तुम्हाला सांगतो. तर माझा आता इथं पहिल्यांदा पिन टाकून बघतो होतंय का. तर मी इथं पिन टाकलेला आहे आणि व्हेरीफायवर क्लिक करतो. तर हा पिन घेतलेला आहे आणि ॲलो झालेला आहे. समजा पिन घेतला नाही तर त्याच्या खाली तुम्ही बघू शकता एक होतं फॉरगॉट पिन. तर फॉरगॉट पिन ऑप्शनवर क्लिक करायचं, तुमची जन्मतारीख टाकायची, परत एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी घेतल्यानंतर या पद्धतीने तुम्ही पुढे येता, जसं मी आलेलो आहे. माझा मात्र पिन मला माहिती होता त्यामुळे डायरेक्ट मी पिन टाकून पुढे आलेलो आहे. आता तुम्ही बघू शकता या उजव्या कोपऱ्यात माझा फोटो आलेला आहे, इथं माझं नाव आलेलं आहे, welcome Deepak Kumar Manohar Kamble असं आलेलं आहे. खाली आधार नंबर, इथं आधार कार्ड इथं माझं इश्यू झालेलं दिसत आहे तुम्हाला. आणि या पद्धतीने माझं आता खातं तयार झालेलं आहे. आता हा जो फोटो आहे हा तुमचा आधारवरून घेतला जातो आणि या पद्धतीने तुमचं हे खातं तयार झालेलं आहे. आता इश्यूड डॉक्युमेंटमध्ये खाली इथं तुम्ही बघू शकता, इथं आहे इश्यूड हा जो आहे, इथं गेल्यानंतर तुम्ही बघू शकता कोणकोणते आधार इश्यू झालेले आहेत. तर तुमचं आधार इश्यू झालेलं आहे का, तर त्याच्यावर क्लिक करून तुम्ही बघू शकता. तर आधार आपलं इश्यू झालेलं आहे, जे आधार तुम्हाला इथं दिसेल तुमचं. ठीक आहे, बॅक येतो. आणखीन तुम्हाला कोणते Documents इश्यू करू शकतात इथं तुम्ही बघू शकता. आता खाली गेल्यानंतर इथं बघा एवढे Documents तुम्ही या इथून इश्यू करू शकता. कोविड सर्टिफिकेट घेऊ शकता, क्लास दहावीचं मार्कलिस्ट मिळवू शकता, बारावीचं मार्कलिस्ट मिळवू शकता, ड्रायव्हिंग लायसन मिळवू शकता. बघा ड्रायव्हिंग लायसन मिळवू शकता, रेशन कार्ड मिळवू शकता. बघा किती प्रकारचे Documents तुम्ही इथून मिळवू शकता. रजिस्ट्रेशन ऑफ व्हेकल्स मिळवू शकता, म्हणजे आर सी बुक तुम्ही इथून मिळवू शकता, इन्कम सर्टिफिकेट मिळवू शकता, एवढ्या गोष्टी मिळवू शकता. आता एखादी गोष्ट मिळवायची असेल तर काय करायला लागतं, समजा आता मी इथं कोविड सर्टिफिकेट मला मिळवायचे आहे तर काय करतो, याच्यावर मी सिम्पली क्लिक करतो. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आता हे कशाचं आहे बघा, Ministry of Health and Family Welfare, म्हणजे त्या मंत्रालयाकडून तुम्हाला डायरेक्ट मिळणार. तर त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथं काही गोष्टी टाकाव्या लागतात, जे की तुमचं नाव ॲटोमॅटिक येतं पहिल्यांदा. हे बघा नाव येतं, जन्मतारीख येते, जेंडर येतं. आता इथं तुम्हाला बेनिफिशरी I D टाकायला लागते, म्हणजे कोविडची एक तुमची I D होती ती I D तुम्हाला इथं टाकावी लागते. आता इथं मी I D टाकतो, थोडीशी मोठी आहे त्यामुळं जरासं माझा वेळ जाईल ते टाकताना, टाईप करताना, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं टाकतोय. आणि गोष्ट ती मी हाईडसुद्धा केलेली आहे, जेणेकरून यूट्यूबच्या पॉलिसीचासुद्धा भंग होता कामा नाही. पण तुम्ही समजून घ्या मी हे Documents कसं मिळवायला लागलो आहे. काही गोष्टी आपल्याला फक्त टाकाव्या लागतात. आता गेट डॉक्युमेंटवर मी क्लिक करतो. गेट डॉक्युमेंटवर क्लिक केल्यानंतर बघा इथं माझं Documents मिळवायला तयार इथं चालू आहे. इथं फेचिंग दिसायला लागले, फेचिंग व्हायला लागले म्हणजे ते Documents माझं हळूहळू अपलोड होणार आहे, येणार आहे, मिळणार आहे मला तिथं. आता बघा इश्यू सर्व्हिस करंटली अनअवेलेबल, म्हणजे सध्या ते उपलब्ध नाही, त्यामुळे ते कदाचित नंतर मिळेल मी एकदा प्रयत्न केल्यानंतर. इथं आता पॅन व्हेरिफिकेशन रेकॉर्ड, तर पॅनसुद्धा तुम्ही मिळवू शकता. बघा इथं पॅन रेकॉर्डवर क्लिक केलात तर इथं पॅनसुद्धा तुमचं पॅनवर जी माहिती आहे ती तो इथं मिळवू शकता. आता मी अजून थोडंसं इथं जातो मागं आणि खाली इथं बघा समजा आता मला ड्रायव्हिंग लायसन मिळालं तर ड्रायव्हिंग लायसनवर मी क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर इथं इथं बघा तुम्हाला ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट तुमचं निवडायला पाहिजे पहिल्यांदा, म्हणजे तुमचं पा ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट कुठलं असणार आहे, अर्थातच महाराष्ट्र असणार आहे. तर आता इथं महाराष्ट्र जोपर्यंत इथं मिळत नाही, बघा आता motor vehicle department of Maharashtra इथं आहे बघा हे, तर इथं मी क्लिक करतो. इथं क्लिक केल्यानंतर आता मला माझं नाव आलेलं आहे, जन्मतारीख आली, आता ड्रायव्हिंग लायसन नंबर माझ्याकडे पाहिजे, तर तो नंबर असेल तर मला इथं माझं लगेच ड्रायव्हिंग लायसन मिळून जाईल, इथं कायमस्वरूपी सेव्ह राहील आणि ते मी कुठंही वापरलं तर मला त्याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने हे प्रचंड जबरदस्त असं आहे. एक्सप्लोर मोरवर गेल्यानंतर आणखीन बऱ्याच प्रकारचे Documents तुम्ही इथून मिळवू शकता. तर या पद्धतीने हे वापरा. इथं आता एक हा एक ऑप्शन आहे बघा, तुम्हाला दाखवतो मी इथे बघा, हा ड्राईव्ह, हा ड्राईव्ह हा ऑप्शन आहे. याच्यावर जर क्लिक केला तर तुम्ही इथं वेगवेगळे फोल्डर आधीच तुम्हाला तयार करून मिळेल. Documents चा फोल्डर आहे, एज्युकेशनचा फोल्डर आहे, हेल्थचा फोल्डर आहे आणि ही एक इमेज कुठली तरी आहे. तर तुम्ही ह्या एज्युकेशनच्या फोल्डरमध्ये जाऊन तुम्ही तुमची Documents इथून काय करू शकता, तुमच्या फोनमध्ये जे फोटो पी डी एफ केलेले आहेत त्याच्यातून इथं ॲड करू शकता, किंवा तुमचे काही दवाखान्याचे Documents तर या हेल्थ या ठिकाणी अपलोड करू शकता. की एखादा फोल्डर तुम्ही नव्याने या ठिकाणी इथं आहे बघा क्रिएट न्यू, या ठिकाणी जाऊन तुम्ही ॲड न्यू करून नवीन फोल्डरसुद्धा तयार करू शकता वेगळ्या नावाचा. त्यानंतर तुम्ही जर गव्हर्नमेंट एम्प्लॉय असाल, नोकर असाल सर्व्हिस, तर इथून तुम्ही गव्हर्नमेंट एम्प्लॉय या ठिकाणी जाऊन तुमचे काय करू शकता, इथं वेगवेगळे Documents, नोकरीविषयकचे Documents इथं तुम्ही अपलोड करू शकता. ठीक आहे. त्यानंतर इथं बघा हे उमंग महिलांसाठीचं ॲप आहे, आभा कार्ड इथून मिळवू शकता, नॉमिनीज तुमचे ॲड करू शकता, व्हेरिफिकेशन क्रेडेन्शियल तुम्ही करू शकता. इथं बघा आता माय ॲक्टिव्हिटीजवर गेला तर तुम्ही काय काय ॲक्टिव्हिटीज केलेल्या आहात तर इथं तुम्हाला दिसत राहतं. जेवढ्या जेवढ्या ज्या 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 गोष्टी तुम्ही या ॲपवर कराल त्या गोष्टी या ॲक्टिव्हिटीजमध्ये दिसत राहतात. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाचं हे Digi Locker ॲप आहे, सर्वांनी घ्या. तुम्हाला सूचना मिळाली असो किंवा नसो ह्याचा वापर करा म्हणून, तरीसुद्धा हे तुम्ही ॲप घ्या, याचा वापर करा, याचा प्रचंड फायदा तुम्हाला होणार आहे. कोणतंही डॉक्युमेंट तुम्हाला सोबत बाळगायची गरज नाही, यात असेल की तुम्ही बिनधास्त कुठेही जाऊ शकता, कुठेही त्याचा वापर करू शकता. तर मित्रांनो ही माहिती कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. अजूनही याच्या बाबतीत कोणत्या गोष्टीबाबत माहिती पाहिजे ती माहिती मला देण्या देता येईल तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून, म्हणून तसा तुम्ही कमेंटसुद्धा करायला हरकत नाही. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि तुमच्यापैकी अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.